हॅलो फ्रेंड, Maa Ki Rasoi मध्ये आपले खूप खूप स्वागत आहे. आज मी तुम्हाला हे बटाट्याची ग्रेव्हीची भाजी करून दाखवत काही बटाटे. ह्याच्यामध्ये तुम्ही कांदा लसूण घालू शकता बरं का, पण मी आज मला उपवास आहे चतुर्थीचा, मी कांदा लसूण नाही टाकणार ह्याच्यामध्ये. आता हे बटाटे शिजवून घ्यावे लागतात, पण विसरून मी चिरलेत बरं का, ह्याच्यामध्ये शिजले तरी चालते. आता हे काही ग्रेव्हीमध्ये टोमॅटो आणि बटाटे टाकले, एखादी हिरवी मिरची टाकायची. आता हे ग्रेव्ही अशी भाजून घ्यायची अगोदर, परत आणखीन ह्याला तयार करायची. थोडीच भाजायची, जास्त भाजायची नाही. आता हे मिक्सरमधून काढायची ग्रेव्ही चांगली. नाही भाजलं तरी अगोदर ग्रेव्ही करून टोमॅटो आणि खोबरं अगोदर दळून ह्याच्यामध्ये थोडी अद्रक टाकायची. विसरली बरं का मी अद्रक टाकायची. ह्याच्यामध्ये अद्रक टाकली अर्धा इंच. आता हे सगळं गार झालं की मिक्सरमधून काढायचं. हे ग्रेव्ही अशी न शिजवता जरी काढून त्याला परत जरी भाजले तर जमतंय बरं का. ह्याच्यामध्ये मी मोहरी आणि जिरे टाकलेले नाही, तर ग्रेव्ही करताना त्याच्यामध्ये फोडणीला काही टाकून लागतं, नाही तर त्याचा स्वाद जास्त येतोय मग परत त्या मोहरीचा आणि जिऱ्याचा. म्हणून ह्याला नुसतं तेलामध्ये भाजले. तेलामध्ये नाही न भाजता सुद्धा तुम्ही ग्रेव्ही केली आणि परत जर तेलामध्ये भाजलं तरी जमतंय बरं का. आता हे मी गार झालं की मिक्सरमधून काढते आणि त्याच्यामध्ये हे टोमॅटो घालून चांगली भाजी शिजवून घेते. ह्याला काय शेंगदाण्याचं कूट वगैरे लागत नाही बरं. आता बघा, हे बघा, हे ग्रेव्ही तयार केली आता भाजून चांगली. आता हे फोडणी आली बरं का. हो का, कढीपाला टाकते ह्याच्यामध्ये. आता ह्याच्यामध्ये हे टाकते आणि ग्रेव्ही चांगली भाजून घेते. स्टीलची कढई आहे ना, स्टीलची कढई असली की तशीच होते बघा. ह्याच्यामध्ये मीठ टाकलंय, मिरची नंतर टाकणार आहे, थोडं बिना मिरचीचं करायचं आहे. आमच्याकडे लहान मुलगा आहे, बाळ आहे आमचं लहान, ते मिरची खात नाही जास्त. आता हे चांगलं शिजवून घेते. त्याला तेल सुटेपर्यंत शिजवायचं चांगलं. आणि परत त्याच्यामध्ये धन्याचं पावडर, हे का धने पावडर, हळद आहे, मिरची, हे सगळं त्याच्यामध्ये नंतर टाकायचं. चांगलं शिजवून घ्यायचं अगोदर ग्रेव्ही. बटाटे अगोदर शिजवून घेतले तरी चालते, नंतर शिजवल्यावर शिजवून टाकले तरी चालते बरं का. ह्याच्यामध्ये लसूण कांदा ग्रेव्हीमध्ये सगळं तुम्ही घालू शकता, घालायचं चांगलं लागते. पण आज मला उपवास आहे, नैवेद्य दाखवायचा आहे देवाला रात्री, त्याच्यासाठी मी टाकलेलं नाही. चांगली ग्रेव्ही भाजल्यावर त्याच्यात टोमॅटो टाकते.
मी तेलाची फोडणी घालून घेऊन ठेवली हो का अशी, हे तेलाची फोडणी घेऊन ठेवली मिरचीची. ते नंतर आधी बिना मिरचीचं काढते आणि परत हे फोडणी त्याच्यात घालते. आपल्याला जर असं फिकं वगैरे काढायचं असलं तर तेल गरम करून फोडणी मिरचीमध्ये टाकून द्यायचं. आता हो का ह्याला कनी चांगलं ते पाणी हे तेल सुटलं. आता ह्याच्यामध्ये हळद टाकते. हळद टाकली, हे धने जिरे पावडर टाकले आणि थोडीशी चवीला नकळत साखर टाकलेली आहे बरं का ह्याच्यामध्ये, जसं आपण पोह्याला साबुदाण्याच्या खिचडीला टाकतो तसं. का तर हे टोमॅटोचा आंबटपणा जास्त येऊन जाईल आणि भाजी बराबर लागणार नाही खाताना, म्हणून त्याच्यात थोडंसं टाकले, किंचित टाकली साखर, एवढीच साखर टाकली, जास्त नाही टाकली. खोबऱ्याची आणि टोमॅटोची ग्रेव्ही आहे ही. ह्याला तेल छान सुटले बघा, तुमच्या लक्षात तरी यायला तेल सुटले. खूप छान तेल सुटले बघा ग्रेव्हीला. आता हे जास्त मोठं करते गॅस आणि हो का ह्याच्यामध्ये टाकायला. कच्चे आहेत बरं का टोमॅटो, शिजू द्यायचे. ह्याला चांगलं हलवून घेते. एक 5 मिनिट चांगलं हलवून घ्यायचं, ह्याला वाफू द्यायचं चांगलं. आणि ह्यानंतर हे काय पाणी आहे मिक्सर जारमध्ये ग्रेव्ही केलं ते टाकायचं आणि चांगलं शिजू द्यायचं. शिजल्यानंतर ह्याच्यामध्ये थोडी कोथिंबीर, शेंगदाण्याचं कूट मात्र नाही टाकायचं बरं का ह्याच्यामध्ये, का तर ग्रेव्हीने हे चांगलं जाड होते. आणि तुम्हाला जर पातळ वाटलं तर थोड्या दुसऱ्या कढईमध्ये बेसन भाजायचं आणि ते बेसन ह्याला बाइंडिंग येण्यासाठी टाकून द्यायचं. छान लागतंय बरं का थोडं बेसन भाजून टाकलं की. असंही तुम्ही थोडं बेसन भाजून ठेवत जावं भाज्याला वगैरे टाकायला, बाइंडिंग चांगली येते त्याला. आता हे काही पाणी टाकलं, हे चांगलं शिजायला, शिजल्यानंतर मला फिकं काढायचं आणि परत मिरची टाकायची. आता हे बघा ह्याच्यात मी तिखट टाकलं बरं का. हे जे तिखट होतं ना ह्याच्यामध्ये घेतल्या तेलामध्ये कडवून, अगोदर तेल गरम करून कडकडून घ्यायचं आणि त्याच्यामध्ये वाटीमध्ये मिरची टाकून तेल ओतायचं, म्हणजे त्याला फोडणी लागते, कच्ची मिरची राहत नाही. हे बघा ह्याच्यामध्ये मी टाकले आता.
हे शिजायले आता, काय तेल तेल सुटले सगळं सगळीकडे. आता ह्याच्यामध्ये ना फ्रेश कोणत्या कोणत्या भाजीमध्ये फ्रेश कोथिंबीर मागून टाकलेली चांगली वाटते, म्हणून आता ह्याच्यामध्ये फक्त फ्रेश कोथिंबीर टाकायची राहिली. कढीपाला टाकलाय, सगळं टाकलंय. आता हो का ह्याला मस्त हे झालंय, भाजी मस्त आळून आलेली आणि बाइंडिंग चांगली आली आता टोमॅटोची आणि खोबऱ्याची. खोबऱ्याचं सुकं असलं तरी बी त्याला भाजून चांगलं बारीक करून घ्यायचं. ह्याच्यामध्ये तुकडे दिसू द्यायचे नाहीत खोबऱ्याचे. आता ह्याला थोडं शिजलं की मी बंद करणार आहे. आता ह्या काही फिकी भाजी ठेवली, फिकी भाजी अशी दिसते आणि ही भाजी अशी दिसते. माझी जर ही ग्रेव्हीची बटाट्याची भाजी तुम्हाला आवडली असेल तर सबस्क्राईब करा, लाईक करा, शेअर करा, बेल आयकॉन दाबून कमेंटमध्ये मला सांगा की तुम्हाला माझी ही बटाट्याची ग्रेव्हीची भाजी कशी वाटली. धन्यवाद. चला तर आज आपण मग बटाट्याची टोमॅटो ग्रेव्ही आणि खोबरा घालून भाजी तयार करून घेऊ.